नमस्कार, मी ऋतुजा देशपांडे आणि आपण पाहत आहात Raigad today news channel. आज सप्टेंबर अठ्ठावीस, रायगड जिल्ह्यासाठी अतिवृष्टीचा रेड अलर्ट. रायगड, मुंबई. भारतीय हवामान विभागाने I am D दिलेल्या अंदाजानुसार आज रविवार सप्टेंबर अठ्ठावीस रोजी रायगड जिल्ह्यासाठी अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतितीव्र पावसाच्या एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल सरींसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी या गंभीर हवामान स्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना अत्यंत सतर्क राहण्याचे आणि आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. घरात सुरक्षित राहा. नागरिकांनी अत्यंत महत्त्वाचे काम असल्याशिवाय घराबाहेर पडू नये. नदी किनारे आणि धोकादायक ठिकाणे टाळा. नदी किनारे, समुद्र किनारे आणि दरड कोसळण्याची शक्यता असलेल्या घाटमाथ्यावरील किंवा डोंगर उतारावरील भागांमध्ये जाणे पूर्णपणे टाळावे. अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत सूचनेशिवाय कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. जिल्हा प्रशासनाकडून संभाव्य धोक्यासाठी उपाययोजना. जिल्हा प्रशासनाने संभाव्य धोका आणि आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी उच्च सतर्कतेची हाय अलर्ट स्थिती ठेवली आहे. आपत्कालीन यंत्रणा सज्ज. नियंत्रण कक्ष. जिल्हा आणि तालुका स्तरावरील नियंत्रण कक्ष, कंट्रोल रूम्स चोवीस तास कार्यरत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पथकांची तैनाती. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ आणि इतर बचाव पथके, रेस्क्यू टीम्स जिल्ह्यामध्ये आवश्यकतेनुसार तत्परतेने तैनात ठेवण्यात आली आहेत. उपकरणे सज्ज. चैन सॉ झाडे तोडण्यासाठी, जल उपसा करणारे पंप पाणी उपसण्यासाठी आणि वीज पुरवठा खंडित झाल्यास लागणारे जनरेटर यांसारखे आपत्कालीन साहित्य व उपकरणे सज्ज ठेवण्यात आली आहेत. पाणी पातळीवर लक्ष. नदीचे प्रवाह आणि धरणे. जिल्ह्यातील नद्यांचे प्रवाह आणि धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग यावर सतत बारकाईने लक्ष ठेवले जात आहे, जेणेकरून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यास वेळीच उपाययोजना करता येतील. सखल भाग. शहरी आणि ग्रामीण भागातील सखल आणि पाणी साचणाऱ्या भागांमध्ये विशेष लक्ष केंद्रित केले आहे. नागरिकांना मदत आणि संपर्क. संपर्क क्रमांक. नागरिकांच्या सोयीसाठी आणि तातडीच्या मदतीसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांक, इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर्स प्रसारित करण्यात आले आहेत. सारांश. रायगड जिल्हा प्रशासन अतिवृष्टीच्या रेड अलर्टच्या पार्श्वभूमीवर कोणतीही आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी पूर्णपणे तयार असून नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात येत आहे.